काजल पहा बा, तुम्हाला घालायची आहे, पहा तुमच्या मतानं कोणती तुम्हाला पसंत पडते. घ्या ना मामी, तुमच्या मतानं घ्या, जे पसंत पडन ते. मला एवढं नॉलेज नाही. मा पसंत न आता तुम्हाला घालायची आहे, तुमच्या पसंत न घ्या, नाही तर जवळ बुवाला विचारा, त्याच्या पसंत घ्या. राकेश पाय बरं, तू पाय कोणती पसंत पडते तुले.
आई आई आता मी काय सांगू, घ्या तुमच्या मतानं जे पसंत पडन ते.
साडी कोणासाठी पाहिजे तुम्हाला? या बाईसाठी पाहिजे, काळा ड्रेस घालू आहे ना हे बाई, या पोरीसाठी. नवरी होय, नवरीचे कपडे होय, नवरीचे. अशी चांगली अशी मस्त साडी दाखवा, अशी नवरी एकदम शोभून दिसली पाहिजे, मस्त चमकली पाहिजे अशी दाखवा बा. बजेट थोडंसं वर तर चालन, हाय चालन थोडंसं 5-6 हजाराच्या वर तर. कसं बाई सांगा मग बजेटचं काय आहे ते, मग दाखवते तो चांगल्या चांगल्या साड्या. सांगा हो राकेशचे बाबा, सांगा बरं बजेट सांगा.
दाखवतो तू बजेट काय विचारतो आताच तू, दाखव पहिले साड्या दाखव चांगल्या चांगल्या. हो नवरीच्या चांगली शोभून दिसली पाहिजे नवरी अशा. बजेट नको विचारू, जेवढे होईन तेवढे साड्या दाखव फक्त तू.
बा तरी आता 10 हजाराची, 15 हजाराची, 20 हजाराची बी साडी आहे. तुम्हाला दाखवून तुम्ही घ्यान नाही, तुम्हाला पसंत पडन पण बजेटच्या नुसार तुम्ही घ्यान नाही, तुमचंही मन दुख, माई बी मेहनत वाया, म्हणून विचारायला लागते तुमचं पहिले बजेट. का 6च्या 5च्या अंदर दाखवू का 5च्या नंतर 10 पर्यंत दाखवू?
दाखव चांगल्या दाखव, पाच पाच पर्यंत दाखव चांगल्या.
बरं बरं चांगल्या साड्या दाखवतो तुम्हाला. अजून साडी अजून काय अजून पाच पाच साड्या घेवायच्या आहे, 5 साड्या, अजून लेहंगा बी घेवायचा आहे. नाही बाई 5 साड्या होतील ना का अजून? लय लय झालं 5 साड्या म्हणजे काय, लय झालं 5 साड्या आणि एक लेहंगा घेऊन टाकून लय खूप झालं.
ए बाबू गडी दाखव बरं चांगल्या चांगल्या साड्या दाखव, तुले मेहनत तू वाया नाही धाडणार, घेईनच आम्ही साड्या घेईनच. आणि एक लेहंगा बी घेतो, घागरा ओढणी आणि 5 साड्या. मेहनत नाही करवून तुले, घेऊनच जाऊन आम्ही. दाखव बिनकुलाच दाखव मस्त.
बरं असं बोला ना मग, चला दाखवतो मस्त, एकापेक्षा एक जास्त अशा लेटेस्ट साड्या दाखवतो, लेटेस्ट लेहंगा दाखवतो मस्त. आत्या बाई हो बोल. हे म्हणतो हे ब्लाऊज पीस त्याच्या संगत देवा लागन ना, नाही ते शिवून घेईन, त्याच्याजवळ देऊन देतो नाही का, शिवून घेता मग शिलाईचे पैसे पण देऊन देऊ शकतो नाही काय. आता आपण अजून माप मागू मग आपण शिवायला टाकू, त्याच्यापेक्षा देऊन देऊ त्याच्या हाती, तुम्ही शिवून घ्या बा. शिलाईचे पैसे आपण देऊन देऊ मग जेवढे होते तेवढे. हो पाहू ना, पाहू ना काय म्हणते ते बाबा तर.
आता काय घेवा म्हणता आता, आता साड्या, आता पोरीच्या साड्या गेल्या हे झालं, आता चला आता पोराचे कपडे घेऊन घेऊ. चला मग चला बरं पटपट झालं, उभे नका राहू एका एका ठिकाणी, पुरा दिवस खतम होऊन जाईल तर माहित नाही पडणार. एक घेतला का एक पटकन आपल्या दुसऱ्या दुकानात.
आता आता काय घेवाले आता?
आता आपल्या आता जवळचे कपडे, आता जवळचे कपडे घेऊन घेऊ ना.
अहो पण मी काय म्हणतो का कपडे आता पोराचे कपडे आता तुम्ही तुम्हीच घेऊन घ्या ना, आम्ही दुसरं काही घेऊन घेतो आता, चप्पल गिप्पल. एकाच ठिकाणी सगळे गेल्यापेक्षा हे काम इकडे होऊन जाते.
हो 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 बरोबर आहे बरोबर आहे, आम्ही इकडे करतो तुम्ही तिकडे करून घ्या, एक कायच्या दोन्ही कामं होऊन जाते. बापू देऊन द्या बरं पैसे, देऊन द्या बाईपाशी पैसे देऊन द्या, आणि त्याला घेऊ द्या चप्पल काय अजून काय लागते ते घेऊ द्या त्याला, आपण इकडे घेऊन घेऊ पोराचं. हो हो ना ना हो.
आत्याबाई, अंदर तर या. मामी, या ना तुम्ही बी. घ्या ना, घेऊन घ्या. तर आम्ही काय करू आता अंदर येऊन? घ्या तिच्या दे बिंदू, आपल्या काजलच्या जे पसंत आहे तिले दे घेऊन तिले बरोबर. नाही, अंदर येत्या तर बरं होतं म्हटलं. तुम्ही बी करा ना काही भाव घेऊ काय म्हणते तर मी इथे मग तसं नाही जमत बा मला. हा, करा करा, पसंत करा. येतो ना मग पसंत झाली का. हाव ना, आम्ही तिघाही जणी उन्हात उभा आहो, थंडी लागते अंदर. घ्या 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 घ्या, घेऊन घ्या, चप्पल घेऊन घ्या, कोणती पसंत आहे तर.
इसमें से कोई पसंद नहीं है क्या भाई? और दिखाऊं?
हाँ, रुको चाचा, देखते हैं. काजल, पाय बा कोणती पसंत आहे तुले तर त्या पसंत न घे. कशी घेऊ ताई, तुम्ही सांगा ना. आता पाय बा काजल, आता मी काय सांगू, तुला पसंत न घे, तुला जे पसंत आहे ते. अशी हे आवडली मला, पण हिल किती मोठे मोठे आहे ताई, पडली गिल्ली अजून नाही. हो, आवडली मला, आवडली ते चप्पल, पण त्याच्या टाका भल्ले मोठे मोठे आहे आणि लग्नामध्ये साडी घालायला लागते भारी चिरी, पडली गिल्ली तर कुठं करायला जातं बापा आफत. त्याच्यापेक्षा ते फ्लॅटवाली पाय, मस्त फ्लॅट आहे चांगली आणि हमेशाही घालू शकतो तू. आणि हे मोठ्या टाकाची तर घालूही नाही शकशील. घेऊ आणि पडली राहीन तशीच बापा. आणि डसते चप्पल पायाले, मोठ्या टाकाची चप्पल डसते. या लग्न आहे अशा चप्पल आणि कपडे तर भारी भारी घ्यावाच नाही. हो ना ताई, म्हणून म्हणतो मग हे घेऊन घेऊ का? हे फ्लॅटवाली हे तर चांगली आहे मस्त नाही? हे तर नवरीचीच होय.
नवरीचेच होय, सगळ्या नवरीच्याच होय.
आपको भी आती है क्या मराठी?
हाँ, आती है ना. हमारे इधर हम जहाँ रहते हैं ना, वहाँ दो तीन मराठी घर है, तो उनका सुन सुन के आती है थोड़ी थोड़ी.
हाँ हाँ, बराबर बराबर.
कोणती आवडतली मग तुम्हाला? जे आवडतली ते घ्या.
<laughs> आवडतली नाही, आवडली आवडली म्हणा लागते चाचा.
हाँ, थे थे थे, वही वही वही. हाँ, देखो फिर और दिखाओ क्या?
नहीं नहीं, ज्यादा देख के क्या मजाक मारी करने की, ज्यादा देखोगे उतना कंफ्यूज होते. नहीं, अब नहीं दिखाओ, बहुत देख लिए. मग तेच ठेवतो का काजल ते फ्लॅटवाली? हेच म्हणतो ना? हो हो ताई, हेच हेच आवडले, हेच मस्त आहे. जास्त उंच टाकाही नाही आणि दिसायलाही मस्त आहे, फ्लॅट आहे मस्त. हो हो, तुला काय सांगू, मला हेच आवडली होती, पण मी म्हटलं आता तुला हे आवडली का ते आवडली? तुला हेच आवडली काय? मस्त आहे. आणि तू हमेशा बी घालू शकतो, तुटेपर्यंत पडून राहणार नाही बाई. मा काजल, मा लग्नाची चप्पल कनी तशीच पडून राहिली बाई, घालूच नाही शकले मी, निरा डोसे, घातलीच नाही म्या ना, आखरी शेवटी फेकून दिली, सडली तर. हां, डसते हे नवीन नवीन राहते ना म्हणून डसते नाही. आणि तुमचे लहान पडली असेल मग पायाले म्हणून. हो, काय माहीत कसं घेतलं आणि कसं नाही तर. काही चांगलं घेतलं आहे मा लग्नामध्ये, काही नाही न काही नाही, बस उंदशीद घोटघाट केलं बापा येईन, कसं केलं आणि कसं नाही तर. जाऊ द्या ताई, काही नाही होत.
ही आवडतली का तुम्हाला?
हो हो, हे आवडली. हां, काय भाव आहे याचा?
700 रुपये, ज्यादा नहीं.
नाही नाही, काय क्या बोल रहे हो, काय बोलता? 700 रुपये? नहीं नहीं, 500 देतो.
उतनी तो खरीदी है भाई हमारी, 500 में क्या होगा? चलो 600 दे दो, 600 दे दो बस, तुम्हारा मान रखता हूँ, 100 रुपये कम करता हूँ, 600 दे दो.
नहीं नहीं, मैं 500 दूंगी बस. ये चप्पल 500 कीच है, मैं 500 दूंगी, ज़्यादा नहीं ना कम नहीं. काय झालं, कोणती घेतली? हा आत्या बाई, हे वाली, हे वाली, हे चप्पल. हो, चांगली आहे, चांगली आहे. किती म्हणते?
600 भाई, 600 की.
उठ क्या 600? 500 देती हूँ, 500, 500 में दे दो. मी बी 500 मध्येच मागून राहिली आत्या बाई. 500चीच लय होते ते, 500चीच भेटते. काय मोठं आहे त्याच्यामध्ये काही? 500 देते भैया.
चलो दे दो, चलो.
बापूजी.
बापू गंडवलं येईना आपल्याला. हा पोरीचे किती झाले? पोरीचे 10 हजाराचे कपडे घेतले ना. हा आणि पोराचे 18-20 हजाराचे, 20 हजाराचे कपडे काढले. एक ड्रेस 20 हजाराचा. हा एकावर एक, एकावर एक.
कायले हो एवढे महाग कपडे घेतले? हं? 10 हजाराचे, 9-10 हजाराचे घेऊन घेते, बस झालं होतं. एवढे 20,000 बापरे. आणि पोरीच्या 4-5 साडे 10 हजारात झाल्या. आणि तुम्ही या एक ड्रेस फक्त कोटच घेतला असेल ना, एक ड्रेस 20 हजाराचा, जास्त नाही झालं काय? हं? बिचारे गरीब आहेत.
थांब ना तू, काही गरीब नाही. गरीब आहे का ते? गरीब नाही ते, आहेच बरोबर. तर चांगलेच कपडे तर रेमंडचे घेतले चांगले कपडे. मग आणि चांगला तिथं शिवाले टाकलं, चांगला चांगला नवरदेव दिसते मस्त. मग काय झालं, घेतलं लेअरवर लेअर, 2 B 3 BHK कपडे घेतले मग.
चप्पल बी झाली त्याची 500 रुपयाची झाली चप्पल, आणि तुम्ही बूट 1000 रुपयाचा घेतला. बापरे भाऊ, हे तर लयच झालं मग, अतिच झालं यायचं तू. हां, 1000 रुपयाचा बूटच घेतला आणि 20 हजाराचे कपडे, बापरे बापरे. हां, तुम्ही बोलले कोण नाही भाऊ, देऊ पहिले पैसे काय दिले तुम्ही? नाही हलके घ्या म्हणायचं होतं.
पाय बाई रज्जूबाई, आपलं जमत नव्हतं, आपली हलकीपणा दिसली असती, आपण तसं म्हटलं असतो तर. त्यानं पहिलेच मायबीन त्यानं काय सेटिंग केली होती काय नाही, तर पहिलेच आपल्या मोठ्या शोरूममध्ये घेऊन गेले ना ते, आणि तिथून काढले कपडे, चांगले ब्रँडेड कपडे काढले. मग काय आपण काही म्हणू शकतो?
नाही, पण तुम्ही बरोबर नाही केलं बा, तुम्ही बरोबर नाही केलं. जेवढ्याचे पोरीचे झाले होते आणि तेवढ्याचेच पोराचे काढायला पाहिजे होते.
आपण मना केलं होतं काय? आपण मना केलं होतं काय बोल? त्याले म्हटलं होतं ना, जशा घेवायच्या आहे तशा घ्या तुम्ही, पण तेनच नाही घेतले तर आपण काय करतो? मग पोरासाठी तर पाहिजेच होते.
नाही पण समोरच्याचा थोडा विचार करावा लागते ना, गरीब परिस्थिती आहे बिचारा, विचार करावा लागते थोडासा. हां,
काही गरीब नाही, गरीब लोक गरीब गरीब करून पैसा बांधून ठेवते. कायचे गरीब आहे ते? लग्न करायला निघले पोरीचं ना, गरीब आहेत का ते? थोडं मदत करजो ना थोडंसं समोर लागले लागलं. हां तशी लागत तर नाही म्हणा मदत, पण थोडीशी करजो बा 10-20 हजाराची. बापू तुम्ही फिकर करू नका, मी हाव बसलो. जेवढं तुमच्यानं होते तेवढं करा, त्याच्यानंतर मी हाव. तूच तर ताकद आहे बा नाना, तूही ताकद आहे मले, तेव्हा तर पोरीचं लग्न करून राहिलो, नाही तर एकट्यानं होत नव्हतं नाना, एकट्यानं होत नव्हतं माना एवढं.
भाऊ तुम्ही काळजी करू नका, आम्ही लावतो टेका. आम्ही तुमची बेइज्जती होऊ नाही देणार, आम्ही बरोबर टेका लावतो.
हो चला, आता काही घेवायचं राहिलं अजून? चप्पल घेतली, अजून बाकीचं काही?
सगळं घेतलं आता, काही घेवायचं नाही राहिलं. तुमचं घेतलं ना सगळं पुराचं याचं कपडे शिवाय टाकले असेल ते, बुटं गिटं सगळंच घेतलं ना?
हो सगळं घेतलं, सगळं झालं आता. आता चला, आता नाश्ता चालून देऊ जरासं, नाही तर घरी घेऊन चालतं त्याला, घरी घेऊन चाल, घरी जेवण बनवतो.
येतील का ते घरी म्हणून पण?
अरे इवाई, मी काय म्हणतो? हा बोला बोला, काही राहिलं का घेवायचं? नाही आता काही राहिलं नाही घेवायचं. तुमचं राहिलं असं सांगा तुम्ही, आठवण करा, काही राहिलं असेल तर घेऊन घेऊ, नाही तर मग चला मग घरी जेवण खावण करून मग निघा. आता काही घेवायचं तर नाही म्हणा. रज्जो बाई, काही घेवायचं आहे काय? काही राहिलं असेल तर आता सांगून द्या.
नाही नाही, काही नाही घेवायचं, घेतलं सगळं, काही नाही.
बरं आता काही नाही घेवायचं आता इवाई, आम्ही आता निघतो. आम्ही घरी बुढी माई आजी, आजी सासू आहे माई घरी, तर एकटीच आहे, बुढी आहे, म्हातारी आहे, सोडून आलो आम्ही, तर झालं घेऊन आता निघतो आता आम्ही.
घरी चला, बातच बनवते स्वयंपाक. स्वयंपाक झाला, जेवण करून निघा तुम्ही. जास्त वेळ नाही खाणार तुमचा, बस एक घंटा. चला घरी चला. येताना तुम्ही मना केलं, जाताना येईन म्हणे, आता जाताना म्हणता म्हातारी बुढी घरी आहे. येवाई तुम्हाला खोटं लागत असाल पण गोष्ट खरी आहे. हो, खोटं नाही लागत आम्हाला, गोष्ट खरी आहे तुमची, बरोबर आहे. तरी पण नाही जेवण तर नाश्ता, पोहा, चहा पोहा तर खाऊन जा बा. तर खाऊ ना युवाई, खाऊ आता. आता लग्न झालं का खाणंच आहे. चहा काय, पोहा काय, मटन मच्छीन चिकन सारच. अरे ते तर मग पुढची पुढं पाहू, पण आता एवढं आपण हिंडलो, भुका लागली असून तुम्हाला, सकाळीपासून निघाले म्हणता घरून, तर चला थोडा चहा पाणी घेऊन घ्या, थोडासा नाश्ता बिस्ता, मग जा मग आरामानं. अरे नाही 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 युवाई, तुम्ही काही करूच नका तुम्ही. आम्ही आता निघतो इकडूनच आम्ही आता. चला मग इथं कोण्या हॉटेलामध्ये नाश्ता करून घेऊ, चहा पिऊन घेऊ आणि मग तुम्ही निघा, मग आम्ही आमच्या घराकडे निघतो. असं करा, असं तर जमन ना. आता काय, आता नाश्ता राहू द्या ना, चला चला नाश्ता गिस्ता राहू द्या, राहू द्या. नाही नाही, असं कसं, आम्ही तुम्हाला बिना नाश्त्यानं जाऊ नाही देणार. नाही नाही, जमणार नाही असं. चला, जास्त वेळ नाही खाणार, फक्त अर्ध्या घंट्यात होते. चला, काय खावायचं आहे ते नाश्ता करून घ्या, समोसा, जलेबी, ढोकळा फोकडा, चला पटकन. बरं बा युवाई तर म्हणतात चला मग. हा बोला, काय घेता? अरे तुम्ही बोला काय घेता, आम्ही चालतो आमच्याकडून, तुम्ही बोला काय घेता. अरे नाही नाही, आमच्या गावाकडे आले तुम्ही, आम्ही चालतो आज. बोला काय घेता. नाही बोला तुम्ही काय घेता, तुमच्या गावाकडे येऊन तुम्हाला चालतो आज, बोला काय घेता. <laughs> अरे आता बोला काय घेता, काय समोसा, आलू बोंडा, कचोडी, काय घेता, काय खाणं पसंत कराल तुम्ही, बोला. हा आता बायाले विचारा पहिले, त्याले काय पाहिजे. <laughs> आपलं आता मग आपण घेऊ, बायाले विचारून घ्या जा. बरं युवा, आता तुमच्या मतानं बायाले विचारतो. महिला मंडळी काय घेता? समोसा, आलू बोंडा, कचोडी, जलेबी, काय घेता सांगा? पापडी, भजे.
आणा ना तुमच्या मतानं जे जे आणा ते. नाव बाई तुम्ही काय घेता? काय बी चालन. अगं काय बी चालन म्हणते, घ्या काय घेतात आणा, समोसे गिमोसे घेऊन ये.
बरं समोसे, हां हां ठीक आहे, घ्या. झाला महिला मंडळ फिक्स समोसे. आता आपण सांगा, आपण काय घेता? हा आपण हे समोसेच घेऊन घेऊ ना. नाही बापू, जमन का नाही? हो जमन जमन, जे घ्या ते घ्या. इवाई तुम्हाला सांगू, आमच्या बापूचे दिल खुलासा आहे, जसं म्हणाल तसं, जास्त काही बोलत नाहीत ते, गरीब आहे. हो चांगलं आहे चांगलं आहे, तसंच पाहिजे, आपणही तसंच आहोत. जमलं मग चांगली पटन मग युवायाची. हा असंच पाहिजे होतं, पोरा पोराची पटली म्हणजे झालं नाही जवाई बुवा? हो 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 मामा हो. परत चला मग इथं उभे राहा, ऑर्डर देऊन येतो मी. समोसे किती प्लेट होईल? हा तर बाया झाल्या 5, आपण झालं 4, 9 प्लेटचा देऊन द्या ऑर्डर द्या. हो आता येतो ऑर्डर देऊन, उभे राहा.